रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन खुजारे मार्गे बोर्ली रस्त्याचं डांबरीकरण काम मे ते जून महिन्यादरम्यान करण्यात येत होतं. मात्र पाऊस चालू झाल्याने काम अपूर्ण अवस्थेत असून खुजारे हद्दीतील रस्त्याच्या एका बाजूने संरक्षण कट्टा बांधला गेल्या कारणानं रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने पाण्याचा प्रवाह रस्त्यावर येतोय. परिणामी रस्त्यावर ढोपरभर पाणी साचून चारचाकी दुचाकी वाहन चालकांना तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागतोय. सदर बाब लक्षात घेता शिंदे गट शिवसेना यांच्याकडून संबंधित सार्वजनिक बांधकाम खात्याचे अभियंता लुंगे यांना समस्या लवकरात लवकर सोडवण्यात यावी असं कळवण्यात आलं होतं. याची दखल घेत अभियंता लुंगे व शेटे यांनी वेळेत ठेकेदाराकडून घटनास्थळी उपस्थित राहून मार्ग काढत समस्या सोडवण्यात आल्या आहेत. यावेळी खुजारे येथे श्रीवर्धन विधानसभा संपर्क प्रमुख सचिन पाटेकर, नवनिर्वाचित तालुका प्रमुख सुरेश मिरगल, संघटक रफिक जहागीरदार हे देखील उपस्थित होते.